मंडळी, मी समाधान पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर मस्तपैकी काहीतरी जेवायला बनवायचा प्लॅन होता, तर कलजी बेटा आणलाय, तर त्याचीच रेसिपी बनवायची आहे. तर चला सुरुवात करूया. मंडळी, मस्तपैकी कलजी बेटा आणलेला आहे 1 किलो, तर त्याचीच आपण आज रेसिपी बनवणार आहोत. धुलाय मस्तपैकी, साफ केला आहे. तर चला आता सुरुवात करूया. तर कांदा कापला आहे, टॅमॅटो, कोथिंबीर, लसूण आणि मिरची मस्तपैकी कटिंग करून घेतलेला आहे. तर चला आता आपली रेसिपी स्टार्ट करूया. आता रेसिपी बनवण्यास सुरुवात करतो. आपला आगरी कोली मसाला घेतला आहे, हळद घेतली, एव्हरेस्ट घेतला आहे आणि हिंग घेतला आहे. आणि या साईडला आपला साहित्य वगैरे कटिंग करून घेतलं आहे. कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, मिरची आणि लसूण ठेचलेला आहे. आणि कलेजी पेटा मस्तपैकी स्वच्छ पाण्यात धुवून झालेला आहे. तर चला कलेजी पेटा कटिंग करून घेतो मस्तपैकी, म्हणजे छोटे छोटे पीस असले की खायला मस्त लागतं. एकीकडे मॅच चालू आहे मस्तपैकी, मुंबई सनराईज हैदराबाद. चला एवढं कटिंग करून झाला की सगळं बनवायचं ना, असे संपूर्ण बनवायचं हेच. तर चला मंडळी, आता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. मस्तपैकी लंगडी घेतले, तेल टाकलेलं आहे, थोडासा तेजपत्ता. चला मंडळी,
आला लसूण.
तर चला कांदा टाकला थोडासा. चला कांदा मस्त पूर्ण शिजवून घेऊया. तर चला मिरची, टॅमॅटो मस्त कोदान रेडी झालेलं, तो शिजवून घेऊया पूर्णपणे. नॉर्मल कोथिंबीर, कोथिंबीर आता टाकली. तर आगरी कोली मसाला, हिंग आणि हळद टाकून घेऊया. गरम मसाला आणि चिकन मसाला, नॉर्मली पाणी. तर गाईज ग्रेव्ही आपली मस्तपैकी शिजली आहे, मसाला बिसाला वगैरे टाकून मस्त की अशी रेडी झालेली आहे. तर आता टाकूया आपण कलेजी पेटा. टाकलेला आहे कलेजी पेटा मस्तपैकी टाकून घेऊया, मस्त त्याला लागेल. तर गाईज वाफेवरच शिजवूया जरासा. नॉर्मल पाणी, चवीनुसार मीठ, मीठ टाकला तर एक गाठली मारून घेऊया.
चला तर आपण 10 मिनिटांनी चेक करू शिजला की नाही. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकू आणि मीठ वीट वगैरे चेक करून घेऊ. काहीच मस्तपैकी शिजला आहे आपला कलजी पेटा. तर आता थोडासा वाटण टाकून घेऊया, सुक्या खोबऱ्याचा वाटण. वाटण टाकलाय मस्तपैकी, गाठणी करून घेऊ. म्हणजे वाटण टाकल्यावर रस्सा एकदम घट्ट होतो, जाड होते मस्तपैकी. आणि वरची नॉर्मल कोथिंबीर. तर शिजत आलेलाच आहे, आता 2 मिनिटात होईल रेडी. बेटा आपला रेडी झालेला आहे. जर व्हिडिओ आवडले असेल, शेवटपर्यंत बघितले असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.
Comment करो.
काय काय, परत एकदा बोल.
लाईक करो, शेअर करो, कमेंट करो, शेअर करो.
सबस्क्राईब करो.
<laughs>